नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीत अगदी पटकन होणारी फ्लावरची सुकी भाजी बनवणार आहे. तर इथे मी भाजी मंडईतून संध्याकाळी फ्लावर आणला होता. बघू शकता अगदी फ्रेश असा फ्लावर आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वांच्या डब्यासाठी इथे मी फ्लावरची भाजी बनवत आहे. ही भाजी अगदी पटकन तयार होते. अगदी घाई गडबड असली तरीही फक्त 15 मिनिटांमध्ये तयार होते. फ्लावर चिरण्यापासून शिजेपर्यंत फक्त 15 मिनिटात तयार होते. तर बघू शकता मी सुरुवातीला फ्लावरचं कट केलेलं आहे आणि इथे मी आता ही फ्लावरची जी फुलं आहेत ना ती वेगळी करून घेत आहे. अशी वेगळी करून याच्यामध्ये पाहायचं आहे काही किडे वगैरे असतील तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. तर मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने बारीक बारीक कट करत आहे. ही सुकी भाजी बनवण्यासाठी अशा पद्धतीने बारीक करायचं आहे म्हणजे अगदी छान बनते. जर तुम्ही अशीच फुलं शिजायला ठेवली तर लवकर शिजत नाही आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील ना तर अशी फुलं शिजवून घेतली तर खात नाहीत. त्यासाठी अशा पद्धतीने बारीकच चिरून घ्यायची म्हणजे मुलं आवडीने खातात. तर सर्व फ्लावर मी इथे चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक छोटीशी भांड घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने चिरून घेतलेला फ्लावर पूर्ण टाकलेला आहे. आता मी याच्यामध्ये कोमट पाणी भरपूर ओतत आहे. तर असं कोमट पाणी टाकलं म्हणजे फ्लावरमध्ये जर शिल्लक राहिलेले थोडेफार किडे किंवा घाण असेल ना ती निघून जाते आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठही टाकत आहे. तर असं मिठाच्या पाण्यामध्ये आपण जर हा फ्लावर थोडा वेळ ठेवला ना तर याच्यातली घाण धूळ निघून जाते. त्याच्यासाठी मी अशाच पद्धतीने नेहमी बनवत असते. आता हे थोडा वेळ असंच ठेवलेलं आहे आणि ही फ्लावरची भाजी बनवण्यासाठी आता मी कांदा चिरून घेत आहे. तर इथे मी बरोबर छोट्या आकाराचे 4 कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे मी कट करून घेत आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला भरपूर कांदे घालायचे म्हणजे भाजी शिजवताना भरपूर याला पाणी सुटतं. तर सुरुवातीला मी अशा बारीक बारीक आकारामध्ये हे सर्व कांदे चिरून घेणार आहे. असेच लहान आकारामध्ये कांदे चिरून घ्यायचे आहेत. तर भरपूर प्रमाणामध्ये कांदे घातले म्हणजे भाजी ही चवीला छान होते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व कांदे चिरून घेतलेले आहेत आणि कांदा बघू शकता अगदी बारीक बारीक चिरलेला आहे. जास्त मोठा चिरायचा नाही कारण आपण फ्लावर ही छान असा बारीक चिरलेला आहे. आता पटकन आपण फ्लावरची भाजी बनवायला घेऊया. इकडे मी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल ओतलेलं आहे. तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे आणि पाव चमचा जिरे टाकलेले आहेत. बघू शकता मोहरी जिरे लगेच तडकलेलं आहे किंवा फुललेलं आहे. त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानंही तेलामध्ये चांगली परतून घेत आहे.
त्यानंतर आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे ना तोही मी याच्यामध्ये पूर्ण घालत आहे. त्याचबरोबर इथे मी थोडंसं सुकं खोबरं 5-6 लसूण पाकळ्या बारीक केलेले आहे आणि त्याचबरोबर अर्धा इंच आलंही मी याच्यामध्ये किसून टाकत आहे. तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तरीही ती टाकली तरी चालू शकते. आता आपल्याला हे मीडियम गॅसवरती कांद्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आणि कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे कांदा अगदी व्यवस्थित परतला जातो. बघू शकता एक 2 ते 3 मिनिटांमध्येच इथे बघू शकता कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी बरोबर अर्धा चमचा धने पावडर टाकत आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा बेडगी लाल मिरची पावडर टाकत आहे आणि इथे मी पाव चमचा कांदा लसूण मसाला किंवा साठवणीतला मसाला टाकू शकता. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे साठवणीतला मसाला टाकू शकता. अगदी 2 चिमूट हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता आपल्याला हे कोरडे मसालेही आपल्याला या कांद्याबरोबर चांगले परतायचे आहेत. हे मसाले परतताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, नाहीतर हे मसाले करपू शकतात, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. आता बघू शकता हे मसालेही अगदी 2 ते 3 मिनिटे मी चांगले परतून घेतलेले आहेत आणि 2 ते 3 मिनिटानंतर बघू शकता अगदी छान असा कलर आलेला आहे. त्याचबरोबर कांदाही पहिल्यापेक्षा जास्त परतलेला आहे. आता मी इथे पाण्यामध्ये फ्लावर टाकलेला होता ना, तो त्या पाण्यामधून काढून घेतलेला आहे आणि आता मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला फ्लावरला सर्व मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे असं सतत हलवत राहायचं, म्हणजे पूर्ण फ्लावरला आपण जे कोरडे मसाले ते टाकलेले आहेत ना ते व्यवस्थित लागले जातात. आणि बघू शकता इथे मी सर्व मसाले फ्लावरला लावून घेतलेले आहेत. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता मीठ आणि कोथिंबीर ही आपल्याला व्यवस्थित अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये मीठ टाकलं की काय होतं, हळूहळू या फ्लावरला चांगलं पाणी सुटायला सुरुवात होते. तर ही फ्लावरची भाजी आहे ना ती अजिबात पाणी न टाकता शिजवून घ्यायची आहे, कारण कांदा टाकल्यामुळे आणि मीठ टाकल्यामुळे याला भरपूर पाणी सुटतं. इथे मी 5 मिनिटे झाकून ठेवलेलं होतं आणि 5 मिनिटानंतर इथे बघू शकता याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. याच पाण्यामध्ये ही फ्लावरची भाजी शिजवून घेणार आहे. आणखी ही भाजी शिजलेली नाही, त्याच्यामुळे मी याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटानंतर आता याच्यावरचं झाकण काढून पाहत आहे. याच्यामध्ये आणखीही पाणी शिल्लक आहे. आता साधारणतः झाकून ठेवल्यापासून बरोबर आता 8 ते 9 मिनिटे झालेली आहेत आणि एवढ्या वेळामध्ये ही फ्लावरची भाजी चांगली शिजली जाते. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे, अगदी छान अशी ही भाजी शिजलेली आहे. अगदी गाळही शिजवायची नाही, नाहीतर चवीला छान लागत नाही. त्यानंतर इथे मी 2 छोटे चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तुम्हाला कूट टाकायचा असला तर टाकू शकता, नाही टाकला तरी ही भाजी चवीला छान लागते. आता कूट ही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि आता न झाकताच अशी 2 ते 3 मिनिटे आपल्याला ही फ्लावरची भाजी परतून घ्यायची आहे. आता याला झाकायची गरज नाही, कारण तर आपली ही भाजी छान अशी शिजलेली आहे. त्यानंतर आता इथे मी प्लेटमध्ये ही भाजी सर्व करून घेत आहे. ही भाजी आपण ऑफिसच्या डब्यासाठी, शाळेच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या जेवणामध्येही बनवू शकतो. अगदी छान लागते. चपाती बरोबर खा किंवा भाकरी बरोबर खा, चवीला अगदी छान लागते आणि कमी वेळामध्ये तयार होते. बघू शकता, अगदी चविष्ट अशी ही फ्लावरची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.